नमस्कार मंडळी, आज मी बनवले आहेत गणेश बाप्पांच्या आवडीचे खास उकडीचे मोदक. तांदळाच्या पिठापासून हे मोदक बनवलेले आहेत. माझ्या घरी गणेश बाप्पांचं आगमन झालेलं आहे, तेव्हा मी पहिल्या दिवशी उकडीचे मोदक अगदी सोप्या पद्धतीत बनवले. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे मध्यम आकाराचे 2 नारळ घेतलेत. दोन्ही नारळ दगडावरती फोडून घ्यायचे. गणेश बाप्पांचं आगमन व्हायच्या अगोदरच मला हे मोदक बनवून रेडी करायचे होते, तेव्हा मी हे सकाळ सकाळीच मोदक बनवायला घेतलेत. आता आपण हा नारळ फोडून झालेला आहे, तो विळीवरती खवून घेतला. विळीवरती खवायला जास्त काही वेळ नाही, 15 ते 20 मिनिटांमध्ये पूर्ण हे 2 नारळ खवून झाले. त्यानंतर मी गॅस ऑन केला व त्याच्यावरती जाड बुडाचा पॅन ठेवला. त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलं, 1 चमचा खसखस घातली. खसखसमुळे टेस्ट खूप छान अशी येते. त्याच्यामध्ये 1.5 वाटी गूळ घातला. जे आपण खवून घेतलेला ओला नारळ आहे तो इथे साधारणपणे 3 वाटी आहे. त्याच्यासाठी मी 1.5 वाटी इथे गूळ घेतलेला आहे. गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचा, वितळलेला आहे. आता याच्यामध्ये 3 वाटी ओल्या खोबऱ्याचा खीस घालायचा, जो आपण खवून घेतलेला आहे तो. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत या सारणमधलं पाणी आटत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. ओल्या नारळाचा खीस वापरल्यामुळे पाणी सुटतं. हे पहा, तुम्ही पाहू शकता, गूळ आणि ओल्या नारळ असल्यामुळे पाणी सुटतं. तर हे पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये पाणी आटलं जातं. हे पहा, पाणी आटत चाललेलं आहे आणि पाणी आटलेलं आहे. इथे पहा, पूर्णपणे पाणी आटलं की आपलं हे खोबऱ्याच्या खिसचं सारण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा व खाली घेऊया. खाली घेतल्यानंतर याच्यामध्ये वेलची पूड घालायची, त्याच्यामुळे खूप सुगंधित मस्त असं सारण आपलं इथे बनवून रेडी होतं. त्यानंतर लगेच गॅस ऑन करून त्यावर कढई ठेवायची व 2 वाटी पाणी घालायचं कढईमध्ये. त्याच्यामध्ये चिमटभर मीठ घालायचं व इथे मी 2 चमचे तूप घातलेलं आहे. पाण्याला छानशी उकळी आली की त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं 2 वाटी घालून घ्यायचं व सतत चमच्यानी ढवळत राहायचं. तांदळाचं पीठ घालत असताना गॅसची फ्लेम लो ठेवायची.
चमच्यानी सतत ढवळलं की त्याच्या गुठळ्या होत नाहीत, पीठ व्यवस्थित मिक्स होतं पाण्यामध्ये. उकडीसाठी मी इथे आंबेमोहर तांदळाचा वापर केलेला आहे. पीठ व्यवस्थित मिक्स झालं की गॅस बंद करून घ्यायचा. आता इथे उकड आपल्याला 10 मिनटं झाकून ठेवायची आहे. 10 मिनिटांनंतर गरम आहे थोडीशी, जास्त नाही, पण कोमट असतानाच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला कोमट पाणी हाताला मधून मधून लावून घ्यायचं व ही आपल्याला उकड जी काढलेली आहे ते पीठ मऊ आणि हलकंसं असं मळून घ्यायचं. हे पहा, तुम्हाला दाखवते, असं मऊसर मळून झालेलं आहे पीठ. हे खूप छान मस्त असं पीठ बनलेलं आहे. आता मी तुम्हाला इथे एक गोळा काढून दाखवते. थोडंसं अजून मरदलेलं आहे मी पीठ. थोडंसं मरदून घेतलं की पीठ अगदी मऊ, सॉफ्ट आणि लवचिकपणा येतो त्या पिठामध्ये व हे पीठ हाताला अजिबात चिटकत नाही. हे पहा, तुम्हाला मी दाखवते खेचून, असं लांबलं जातं पीठ. म्हणजेच या पिठाला चिकटपणा खूप छान मस्त असा आलेला आहे. आता आपण मोदक बनवायला घेणार आहोत, तेव्हा छोटे छोटे गोळे मी इथे बनवून घेते मोदक बनवण्यासाठी. पीठ जेवढं जास्त वेळ मरदलं जाईल तेवढं पीठ आपलं इथे लवचिक व चिकटपणा येतो. हे पहा, गोळे आता बनवून झालेले आहेत. आपण मोदक बनवायला घेऊया. मी आज इथे तुम्हाला साच्यामध्ये अगदी सोप्या पद्धतीमध्ये कसे बनवायचे ते सांगते. साच्यामध्ये एक गोळा ठेवायचा व हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं व मधला भागामध्ये बोट घालून आपल्याला हे साच्याच्या साईडून व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे तसं आपल्याला इथे बनवून घ्यायचं आहे. साच्याच्या साईडला दाबून घ्यायचं. अगदी पातळ असा वरचं कवच बनलं जातं मोदकाचं व जेवढं पीठ बाहेरच्या साईडला तुम्हाला खेचता येईल तेवढं वरती काढायचं. जर एक्स्ट्रा असेल तर ते तुम्ही काढून घेऊ शकता. ह्या साच्यामध्ये अगदी सोप्या पद्धतीमध्ये मोदक छानसे असे बनले जातात व वरचं कवच जाडसुद्धा राहत नाही. जे एक्स्ट्रा आहे ते हे पहा, मी काढून घेतले. याच पद्धतीत जे एक्स्ट्रा असेल ते काढून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये आपण जे सारण बनवलेलं आहे ते घालून घ्यायचं. या मोदकामध्ये सारणसुद्धा जास्त बसलं जातं. हाताने दाबून आतमध्ये पुश करायचं, सारण पूर्ण दाबून घ्यायचं आणि वरचं जे आहे ते आपण हे तोंड बंद करून घ्यायचं. हे पहा असं.
आता इथे आपला मोदक खालून थोडंसं दाबायचं. इथे आपला मोदक रेडी आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर व सुरेख इथे मोदक आपला बनवून रेडी आहे. याच पद्धतीत मी बाकी सर्व मोदक बनवून घेतले. साच्यामध्ये मोदक बनवल्यामुळे बनवायलासुद्धा सोपे जातात व दिसायला अप्रतिम व सुरेख असे मोदक दिसतात. हे पहा, इथे माझे सर्व हे मोदक बनवून रेडी झालेत. किती छान सुरेख दिसतोय ना, अगदी मस्त असा दिसतोय. आता आपण हे उकडायला ठेवायचे. त्याच्यासाठी मी इथे दुधामध्ये केसर भिजत घातलेलं आहे, ते मोदकाला लावून घेतलं व चाळणीमध्ये हळदीचं पान ठेवून त्याच्यामध्ये मोदक ठेवून घेतले. हे पहा, इथे चाळणीमध्ये आपले 11 मोदक मावलेत. आता आपण हे वाफवायला ठेवून द्यायचे. 10 ते 12 मिनिटांमध्ये व्यवस्थित वाफले जातात. हे पहा, मी वाफवून घेतले तिथे. अगदी मस्त असे झालेले आहेत मोदक. आपले इथे मोदक बनवून तयार आहेत बाप्पासाठी. त्यानंतर आम्ही गेलो बाप्पांना आणण्यासाठी आणि माझ्या मुलीला खूप म्हणजे खूप आवडतात, तर तिनेच बाप्पांना घेतलं होतं. ऑफकोर्स सगळ्यांनाच आवडतात, पण स्पेशल आहे की माझ्या मुलीला दरवर्षी बाप्पा ती स्वतःहून उचलून घेऊन येते. आणि आमची मूर्ती बाप्पाची ही मातीपासून बनवलेली असते, इको फ्रेंडली मूर्ती असते आणि ती दरवर्षीच असते इको फ्रेंडली. आणि छोटीशी मूर्ती असते, जास्त मोठी पण नसते, जेणेकरून तिला उचलता यावी. त्यानंतर मी बाप्पाला प्रसाद, त्याच्या आवडीचा, बाप्पांच्या आवडीचा प्रसाद बाप्पांना दाखवला. खूप छान बाप्पा घरी आले की खूप छान असं वाटतं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली व हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.